नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं यूट्यूब चॅनल Pandharpur Live. आज आपण या ठिकाणी पंढरपुरातील मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या ऑफिसमध्ये आहोत. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे ही पूर्वीपासूनच आपल्या वेगळ्या भूमिकेमुळं सर्वांच्या चर्चेमध्ये असतात. आज त्यांनी राजसाहेब ठाकरे यांनी घेतलेल्या निर्णयानुसार Solapur आणि Madha मतदारसंघाचे दोन्ही लोकसभेचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्या पंढरपूरमध्ये जाहीर सभा आयोजित केले. या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल उद्याच्या सभेबाबत?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार Pandharpur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उद्या रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सभेचं आयोजन केलेलं आहे. महायुतीचे Solapur Loksabha मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते आणि Madha लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला या राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब तसेच विविध मान्यवर या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तर या सभेला या लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेने उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतोय. दोन्ही उमेदवार कंटिन्यू आमच्या संपर्कात आहेत. या दोन्ही उमेदवारांचा सारखा आमचा रिव्ह्यू चालू असतो. दोन्ही उमेदवार असतील, त्या ठिकाणचे त्या पक्षाचे पदाधिकारी असतील, या निवडणुकीचे समन्वयक असतील, हे सर्व लोक आमच्या कायम संपर्कात आहेत. या ठिकाणची परिस्थिती काय, वेगवेगळ्या जनतेच्या विषयातले वेगवेगळे विषय त्या ठिकाणी चर्चेले जात असतात. दोन्ही उमेदवार माझ्या संपर्कात आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही अतिशय ताकदीनं हे दोन्ही उमेदवार विजयी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपण स्थानिक पातळीवर कायमच परिचारकांना विरोध करत आलात. आता सध्या तुमचा सूर जुळला आहे का दोघांचा?
ही निवडणूक ही लोकसभेची आहे आणि या निवडणुकीमध्ये या देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रातील सर्व 48 लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणे या ठिकाणी नरेंद्र मोदीजी पंतप्रधान व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही सगळेजण मिळून काम करतो आहे. बाकीच्या गोष्टी आमच्यासाठी नगण्य आहेत. आमच्या डोळ्यासमोर एकच विषय आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व्हावेत.
उद्याच्या सभेला दोन्ही लोकसभेचे उमेदवार यांच्या व्यतिरिक्त स्थानिक नेते उपस्थित राहणार आहेत का बीजेपी?
या ठिकाणी ही सभा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. या सभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे या मतदारसंघातील सर्व सहकारी कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे उभे राहणार आहेत. हे स्पेसिफिक ही मनसेची सभा आहे.
साधारण सभेसाठी गर्दी किती होईल उद्या?
रेकॉर्ड ब्रेक गर्दी असेल, कारण मनसेची आत्तापर्यंतचे कुठलेही कार्यक्रम जर तुम्ही बघितले तर या ठिकाणी मनसेला कोणाला बोलवावं लागत नाही. त्या ठिकाणी मनसेचा कार्यक्रम आणि मनसेची सभा म्हणले की त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येत असतात. त्यामुळं किती गर्दी होईल याची आम्ही कधीच चिंता करत नाही, कारण आम्हाला खात्री आहे, आम्ही काम करणारी माणसं आहे. आम्ही दिवस ना रात्र जनतेचे प्रश्न सोडवत असतो, जनतेचे काम करत असतो. आणि मग मनसेने मान्य राजसाहेब ठाकरे यांनी एखादी भूमिका घेतली असेल तर ते आम्हाला मानणारे, आमच्याबरोबर असणाऱ्या सर्व लोकांना ती मान्य असते आणि त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी उत्साहानं सर्व जनता त्या ठिकाणी सहभागी होईल.
उद्या महायुतीची सत्ता आल्यानंतर मनसे नेते म्हणून आपली काय अपेक्षा असेल त्यांच्याकडून?
या ठिकाणी आमच्या त्यांच्याकडून काय माफक अपेक्षा आहेत, या महाराष्ट्राची जी मातृभाषा आहे मराठी, त्या मराठी भाषेला या ठिकाणी अभिजात दर्जा मिळाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, अरबी समुद्रातील स्मारक त्या ठिकाणी त्वरित उभं केलं पाहिजे. छत्रपती शिवरायांनी जी महाराष्ट्रामध्ये गडकिल्ले बांधलेले आहेत त्या सर्व गडकिल्ल्यांचं त्या ठिकाणी संवर्धन झालं पाहिजे. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील आमच्या तरुण तरुणी, आमच्या बंधू भगिनी या सगळ्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, हीच आमची माफक अपेक्षा आहे.
हे होते मनसे नेते दिलीप धोत्रे. त्यांनी आवाहन केल्यानुसार उद्याच्या सभेला तुफान गर्दी होणार आहे. आपण बघत राहा Pandharpur Live. धन्यवाद.